साम्य असलेल्या वस्तू किंवा चित्र असं वेगवेगळं म्हणजे काढायचंय. साम्य असलेलं म्हणजे एकसारखे असलेल्या. कशा? एकसारख्या. आता हा काय त्रिकोण आहे. हा तसलाच त्रिकोण आहे काय बघायचं आहे. आता हे बघा, हा त्रिकोण, हा काय आहे? निळ्या कलरचा त्रिकोण. हा इथे काढायचा. हा बघा, हे काय आहे? मोठा आहे. मग हे मोठं ह्याच्यात काढायचं. हे बघा इथे. हा असलं असलं साम्य असलेलं काढायचं. हा एकसारखं एकसारखं कुठलं आहे ते काढायचं. हा हे झालं वस्तूचं. आता चित्रांचं. आता हे काय चित्र आहे. हा आता हे कसं चित्र आहे? घोडा. आणि घोड्याचं असलं तर घोड्याचं. हे काय आहे? बैल, बैल. मग इथं बैलच ठेवायचं. हे काय आहे? गाढव. गाढवचं ठेवायचं. परत बैलाचं आलं की चित्र कुठे ठेवायचं? साम्य म्हणजे बैल, बैलाच्या आलं लक्षात? आता मी सगळ्यांना चित्र पण देणार आहे, वस्तू पण देणार आहे. कट करा.
तुला पण देतो.